Manoj Jarange Patil यांनी Maratha आरक्षणाच्या संदर्भात Dharashiv मध्ये बैठक बोलावली असून या बैठकीबाबत सविस्तर माहिती Maratha समाजाचे समन्वयक गोरख दळवी यांनी दिली आहे. Hingoli आणि संभाजीनगरमध्ये जी शांतता रॅली येणार आहे, याच माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात देखील Maratha समाजाला जागे करण्यासाठी जी शांतता रॅली घेण्याची योजना आहे, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील समन्वयक आणि Maratha समाजासाठी तळमळीने काम करणाऱ्या Maratha समाजातील बांधवांना येत्या 10 तारखेला म्हणजेच बुधवारी Dharashiv येथे संध्याकाळी 4 वाजता बोलावण्यात आले आहे आणि त्यांच्याशी विचारविनिमय करूनच पश्चिम महाराष्ट्रातील शांतता रॅलीबाबत विचारविनिमय करून नियोजन तसेच येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत काय निर्णय घ्यावा याबाबत देखील चर्चा होणार असल्याने सर्व Maratha बांधवांनी Dharashiv मधील या बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन Maratha समाजाचे समन्वयक गोरख दळवी यांनी केले आहे.
जरांगे पाटलांनी Dharashiv ला बैठक बोलवली, नेमकं काय आहे त्याच्या मागचं कारण?
जय शिवराय. सध्या जी शांतता रॅली Hingoli व संभाजीनगरपर्यंत येणार आहे, त्याच माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा एक मराठ्यांचा एल्गार म्हणून आणि मराठी जागे करण्यासाठी म्हणून जी शांतता रॅली घ्यायची आहे, त्यासाठी पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यातील समन्वयक असतील, जे Maratha तळमळीने काम करतात ते सगळेच Maratha 10 तारखेला येत्या बुधवारी संध्याकाळी 4 वाजता Dharashiv मध्ये बोलवलेले आहेत आणि त्यांच्याशी विचारविनिमय करूनच पश्चिम महाराष्ट्रातली जी शांतता रॅली आहे तिचं नियोजन करायचंय व पुढील ज्या येत्या विधानसभा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपले माणसं आपले उमेदवार द्यायचे का यासाठी सुद्धा चाचपणी होणार आहे. तरीही सर्व तालुक्यातील गावागावातील बांधवांनी या मीटिंगसाठी Dharashiv मध्ये बुधवार दिनांक 10 तारीख संध्याकाळी 4 वाजता यावं अशी विनंती करतो.